राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
अष्टविनायकाचा वसा घेतलेल्या चिंचवडच्या मोरया गोसावी मंदिराला पवना नदीची प्रदक्षिणा. जगप्रसिद्ध अष्टविनायक महिमा गणेश भक्तांना प्रदान करणारे चिंचवडच्या श्रद्धास्थान मोरया गोसावी मंदिराला कालच्या मुसळधार पावसामध्ये घातला वळसा. चिंचवडकरांची पवना प्रदक्षिणा घालून घेतल्याची भावना. चिंचवड प्रतिनिधी धीरज तलाठी. कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.